কাথদা তর৉ডাথেতে অইসযন্তাডে হাডে জমেটি মাডিত্ন্যাখটে ইনদ্ন জ্ ছিপলুন খিযতা গাজরাডো কারা ঘটাজরা খিযঝে কিনদের�

त्याप्रमाणे माझी कालच थोडा मोठा हा जो कॉरिडॉर जो आहे याची यातल्या इलिगल गोष्टी बाजूला सारणे काढणे याचं काम तरी सत्ता सुरू झालेलं आहे दुसरा विषय होता की रिडेव्हलपमेंटचा आणि रिडेव्हलपमेंटचा विषय अडला होता फक्त तुम्हाला एमिसाय मिळत नाही या गोष्टींसाठी कोणी तिथे रिडेव्हलपमेंट करायला येणार नाही परंतु या रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून जादा एफ एस आय वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की इथे जर एफ एस आय वाढला तर रिडेव्हलपमेंट होऊ शकेल आणि त्या प्रकारची पावलं मला असं वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये घेतली जातील त्याप्रमाणे तुमच्या इकडची सगळी डिडेव्हलपमेंट इथे जवळपास तीन लाख नागरिक राहतात त्या नागरिकांसाठी म्हणून ती डिडेव्हलपमेंट थोडी होईल तिसरा विषय होता तो म्हणजे तुमची जी वाहनं आहेत जी वाहनं या पाण्याखाली गेली आणि इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला इन्शुरन्स देत नाही आहेत तर कालच मुख्यमंत्र्यांनी मुंबई आपलं पुणे महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर या दोघांनाही सांगितलेलं आहे की इन्शुरन्स कंपन्यांबरोबर बोलून घ्यायचं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपन्यांकडनं सगळ्या व्हेकल्स ज्या आहेत ज्याचा इन्शुरन्स लोकांबरोबर करून घ्यायचं आहे त्या सर्व नागरिकाला देण्यासाठी म्हणून आणि मुळामुठा रिवर फ्रंटचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टवरती पुण्यामधले जे नागरिक तज्ज्ञ नागरिक आहेत यांची एक समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच पुढचा कार्यक्रम होईल पुढची डेव्हलपमेंट होईल तोपर्यंत ती होणार नाही आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भिंती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेली आहे तर त्याच्यामुळे या चार पाच गोष्टी महत्त्वाच्या झालेल्या आहेत जी दोन मुलं गेली ज्याला शॉक असला आणि दोन मुलं गेली त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेली ती काही बिचारी परत नाही येऊ शकत परंतु त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी मदतीसाठी म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये दहा दहा लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवला आहे हो तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर, कलेक्टर त्याच्यापर्यंत ते तो चेक त्याच्यापर्यंत पोहोचवतील त्याचबरोबर ते, ते त्यातलाही जो त्यांचा भाऊ होता जो बरोबर होता त्याच्या ते त्याला देखील सरकारी कुठच्या तरी खात्यामध्ये नोकरी संदर्भामध्ये त्याचा पण विषय हा काल मार्गी लागलेला आहे एवढी माहिती देण्यासाठी म्हणूनच फक्त एवढा मी आपल्यापर्यंत आलो दुसरं मला काही सांगायचं नाही ठीक आहे धन्यवाद

ハイハイ。